गेलं तर अनेक हिंदूंची मंदिरं गेलेत. ह्या मंदिराला वाचवा, हात जोडून विनंती करतोय. मी माझ्या घरापासून लांब का आलोय याचा इतिहास जपायचा आपल्याला नका. समस्त हिंदू बांधवांना जोगेश्वरीला, या जोगेश्वरी मातेच्या मंदिराला भेट द्यायला मी हात जोडून प्रार्थना करतो. मित्रांनो, ही वास्तू आपल्या हातातून निघून जाईल, हे तीर्थक्षेत्र आपल्या हातातून निघून जाईल. जसं राम मंदिर गेलं ते 500 वर्षात आपल्याला घ्यायला नाकी न झालं, पुन्हा हे भेटणार नाही मंदिर. हजारो मित्रांनो, मी कुठं मुंबईच्या बाहेर नाही, मुंबईमध्येच आहे. माझ्या पाठी तुम्हाला बघून असं वाटतं की मी कुठेतरी बाहेर आलो नाही. हे मुंबईच्या जोगेश्वरीमध्ये, ज्या ठिकाणी देवी मातेचं मंदिर आहे, म्हणजे जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. माझ्या पाठीमागे हनुमंतरायाचं मंदिर आहे, माझ्या समोरच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे, माझ्या डाव्या बाजूला दत्त भगवानचं मंदिर आहे. म्हणजे सर्व तीर्थस्थान देवस्थान या एकाच ठिकाणी या गुफेमध्ये. पण इथं एकही जण यायला तयार नाही, इकडची काळजी घ्यायला तयार नाही. मान्य की पुरातन खात्याच्या हातामध्ये, मान्य शासकीय नियमानुसार हे त्यांच्या हातामध्ये, पण हिंदू म्हणून आपण कधी यायचं? आपण फक्त बोलतो की मुसलमानांनी आमची मंदिरं तोडली, मुसलमानांनी आमची मंदिरं काबीज केली. अरे पण हे तर जिथं जातं उदाहरण आहे ना, इथं का आपण येते? विचार करा हिंदू बांधवांना, तुम्ही सहकुटुंब सहपरिवार सहल म्हणून तुम्ही केदारनाथ, बद्रीनाथ, अमरनाथ यात्रा सर्व ठिकाणी जाता, भारत आणि भारताच्या बाहेर. मग या ठिकाणी का नाही ते आपण? हे किती पवित्र स्थान, इथं आल्यानंतर मन एवढा आनंद वाटतंय. डिप्रेशनमधून बाहेर निघालो, इकडचं एकांत, इकडचं शांत वातावरण मला काहीतरी नवीन शिकवत होतं. इकडची प्रत्येक वास्तू, प्रत्येक भिंत, प्रत्येक दगड काहीतरी सांगताय. हे गुफेमधलं एक असं एक पौराणिक आणि पुरातन वस्तू आहे, ज्याला समोर आपण तीर्थक्षेत्र म्हणून म्हणतो, पण आपण त्यांनी यायला तयार नाहीये. इकडची हालत खरंच खऱ्या अर्थाने खूप चुकी झालेली आहे. पण ह्याच्या दुष्काळजी आणि ह्याचा निष्काळजीपणा आपण घेतलेला आहे. आपण समस्त हिंदू बांधव मोठ्या लाखोच्या संख्येने प्रत्येक हप्त्यातून, प्रत्येक दिवशी, प्रत्येक शनिवार रविवार नाही आलो ना तर हळूहळू निघून जाईल आपल्या हातातून. विचार करा, हे जर माझ्या मुस्लिम बांधवांचं असतं ना, आता मग त्याचं सोन्याने पिवळं केलं असतं. हे ख्रिश्चन लोकांचं असतं, ह्याची काहीतरी वेगळी वस्तू केली असती. पण दुःख आहे की हिंदूंचा आणि हिंदू ते यायला तयार नाहीये. हिंदूंनी नेहमी दुसऱ्यांना दोष देतात, पण हिंदू स्वतः काय करतोय? नका. समस्त हिंदू बांधवांना जोगेश्वरीला, या जोगेश्वरी मातेच्या मंदिराला भेट द्यायला मी हात जोडून प्रार्थना करतो. मित्रांनो, ही वास्तू आपल्या हातातून निघून जाईल, हे तीर्थक्षेत्र आपल्या हातातून निघून जाईल. जसं राम मंदिर गेलं ते 500 वर्षात आपल्याला घ्यायला नाकी न झालं, पुन्हा हे भेटणार नाही मंदिर. हजारोच्या संख्येने तर दर्शनाला या, आरतीला या. आणि इकडचे भक्तगण खूप चांगले आहेत, इकडचे सेवाधारी चांगले आहेत. समजून घ्या मी काय बोलतो, तळमळीने बोलतो तुम्हाला एकदम. इथं महादेवाचं मंदिर आहे, त्या महादेवाच्या मंदिरामध्ये मी फक्त 7 वेळा ओम नमः शिवाय बोललो, एक वेगळी ऊर्जा मिळाली. इथं महादेवाचं मंदिर होतं, पाठीमागं हनुमंतरायाचं मंदिर होतं. बाजूलाच मी ज्यावेळी प्रार्थना केली जोगेश्वरी मातेला, तर एक मनामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण झाली. तुम्ही एकदा येऊन प्रार्थना करून तर बघा. एकच मला सांगेल की मुंबईच्या जोगेश्वरी म्हणजे अंधेरीच्या पुढे ठिकाण आहे. या भावांना हा जोडून विनंती करतो तळमळीने, पुन्हा असं तीर्थक्षेत्र आपल्याला भेटणार नाही. समजून घ्या, जर का एकदा हातातून गेलं तर. अनेक हिंदूंची मंदिरं गेलेत, ह्या मंदिराला वाचवा, हात जोडून विनंती करतोय. मी माझ्या घरापासून लांब का आलोय याचा इतिहास जपायचा आपल्याला पुढच्या पिढीसाठी. जय श्रीराम, जय शिवराय, जय लहुजी.